टॅन. तर बघा किती सुंदर असं वाटत आहे ना दिवा लावलेला. तर दिवा खूप सुंदर वाटतं. कितीही लाईटिंग असो आपल्या आयुष्यामध्ये, चकचकाकी असो, पण जिकडे दिवा असतो ना तिकडं रोग, बाधा, निराशा, मनात चिंता काहीच काहीच उरत नाही. म्हणून तर आपण दीप अमावस्या करतो, आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर करतो दीप अमावस्या. आणि मुलांचं औक्षणसुद्धा करायचं आहे, कारण मुलांना जे दीर्घायुषी होण्याचा आशीर्वाद दीप अमावस्याच्या दिवशी भेटतो. त्याच्यामुळे मुलांना हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
त्यांचं औक्षण करा.
ही जी ब्लॉग आहे ते दीप अमावस्यासाठीचा हा ब्लॉग होणार आहे. आणि आता मी बनवतो आहे कणकेचे दिवे. तर कणकेचे दिवे आपण बनवतो ह्याच्यामध्ये. तर थोडंसं गूळ आहे ते पाण्यामध्ये टाकलेलं आहे मी, आणि तोच जो गुळाचा पाणी आहे त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घेऊन मस्त छानपैकी आपल्याला ते तिमून घ्यायचं आहे. आणि त्याने मी फक्त दोनच दिवे बनवलेले होते, एक देवांसाठी देवांसमोर आणि दुसरा म्हणजे एक दक्षिण दिशेला आपल्याला ती दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या पितरांना आपण पूजा करणार आहे पितरांची. दक्षिण दिशेला म्हणजे दक्षिण दिशा ही यमराजची दिशा असते. जे आपले पित्र स्वर्गवासी झालेले आहे त्यांच्यासाठी तो दिवा असतो. तर दीप अमावस्याचा खूप असं महत्त्व आहे. तर दीप अमावस्येला आपण जे आपले घरामधले समय असतात, जे खूप दिवसापासून कसं हे आता इकडून सणासुदीची आपली तयारी सुरू होते, म्हणजे सण वारं सगळं इकडे गणपती येणार आहेत, परत ते झाले की नवरात्र, नागपंचमी, श्रावण, श्रावणमध्ये उपवास, म्हणजे आपल्याला ते उपयोगी पडणारे समई वगैरे जे आहे, जे एवढं दिवसापासून म्हणजे तसेच ठेवले गेलेले आहेत ते काढून आपण स्वच्छ करतो. आणि सर्वात आधी सणवार येण्याच्या आधी आपण दिव्यांची पूजा करतो या दिवशी, जेणेकरून आपले पूर्ण जे सणवार आहेत त्या दिव्यामुळेच सगळं काही गोष्टी आहे. दिवा म्हणजे काय असतो, हा एक मांगल्याचा प्रतीक असतो, कारण जिकडे दिवा असतो तिकडं अंधार नसतो, आहे का नाही. तर हे समई बघा मी नवीन आणलेले आहेत गावाकडून. ह्या वेळेला मम्मीकडे जेव्हा गेले होते तेव्हा, जसं जेव्हा आम्ही जातो ना मम्मीकडे वर्षातून एकदा, त्यावेळेला मग ते आमचं दिवाळी जे आहे ते आम्ही घेऊन येतो तिकडून जाऊन. मग ज्या वेळेला गेले मी, तसं काय आहे नाही की दिवाळीतच, ज्या वेळेला गेले त्या वेळेला मला देतातच काही ना काही. मग म्हणले की हमेशा पैसे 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 म्हणले की ते खर्च होऊन जातात, म्हणून ह्यावेळी मी समई घेऊन आलेली आहे. एकदम खूप छान आणि नवीन डिझाईनची समई मला खूप आवडली. असं मला समई घ्यायचे होते, कारण की ते समई जे आहेत ते ऑलरेडी माझे थोडेसे ना गळकी झालेले आहेत, गळतात ते, आणि गळत असलेली समई आपण लावत नाही. पण म्हणलं की दिवे कसे वाटले, समई कशी वाटले मला नक्की एकदा सांगा. खूप मला तर खूप आवडले, फक्त एवढी की साईज थोडी मोठी आहे, पण म्हणलं की ठीक आहे जाऊ द्या, जसं आहे तसं. आता हे जुने दिवे ते नवीन दिवे आहेत, मग त्याला वापरलेलंच नाही आहे अजून, म्हणून मी पुसून तसंच ठेवलेलं आहे. आणि हे जे जुने दिवे होते त्यांना व्यवस्थित काढून वरती होते ठेवलेले, मग काढून घासून वगैरे स्वच्छ दिवे असतात आपले, समय असतात आहे ना आपले, पंचारती असते. आता ही पंचारती मी घेतलेली होती गणपतीसाठी. आरती करायला खूप छान असं वाटतं, त्यामुळे घेतलेलं होतं. मग ते सगळे जे आहे ते आपण घासायचं, त्यांना स्वच्छ करायचं, आधी त्यांची पूजा करायची आणि त्यानंतर, कारण आता हे सणवाराला आपल्याला ह्यांची गरज लागणारच आहे, तर हे दिवे आपण पुसतो, धुतो. म्हणजे एक मांगल्याचं प्रतीक असं दिवा असं मानलं जातं, कारण जिकडे दिवा असतो किती सुंदर, किती स्वच्छ, एकदम असं शांत असं वातावरण असं आपल्याला वाटतं. आणि आपल्याकडे भरपूर असे लाईट वगैरे आहेत, आजकाल एवढं फॅन्सी झालेलं आहे सगळे लाईटिंग्स वगैरे सगळीकडे, पण मात्र देवाकडे आपण दिवाच लावतो, कारण दिवा हा पवित्र मानला गेलेला आहे. तुम्ही लाईटिंग कितीही वापरा, काहीही नाही, पण दिवा हा खूप एक घरामध्ये जे काही अंधार आहे तो सगळं दूर तर दिवा करणार नाही, लाईट्स वगैरेच राहतात, पण दिव्याचा महत्त्वच वेगळा असतो. त्याच्यामुळे दीप अमावस्या केली जाते. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या, ज्या आषाढ महिन्यात येते आणि ते श्रावणमध्ये जे आपले सणवारं असतात त्याची आधीची पूर्वतयारी असते आपली, कारण सणवारामध्ये आपल्याला दिव्यांची गरज पडते. मग सगळे दिवे जे आहे ते मी काढून व्यवस्थितपणे घासून पुसून धुवून हे केलेलं आहे. त्यानंतर एका कपड्यावरती त्यांना मांडलं गेलेले आहे, कारण जसं देवांची आपण पूजा करतो तसं दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर सगळं दिवा वगैरे खाली ठेवून मस्तपैकी हळद कुंकू वगैरे वाहायचं आहे, अक्षर टाकायचं आहे, फुलं वगैरे वाहायचे आहेत आणि दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती आपल्याला ओवाळायचं आहे. आधी <clears throat> हे जे दिवे आहेत ते दिवे आपण देवांसाठी तर बनवतोच, म्हणजे सगळं रांगोळी वगैरे काढून तुम्ही हे करू शकता. दिव्यामध्ये मस्त तेल वगैरे हे करून दिवा प्रज्वलित करायचं. बघ किती भव्य असं वाटतं, असं वाटतं ना खरंच काय सुंदर दिसतो एकदम. कारण ना तुम्ही कितीही पूजा पाठ करा, तुम्ही एकदा ऑब्झर्व करून बघा, आपण भरपूर वेळा कुठेही गणपती बाप्पा असो, देवीचं असो, मंदिर असो, आपल्या घरात जिकडे दिवा नसतो ना काहीतरी खूप अधुरा अधुरा वाटतं. म्हणजे 50% जे आपलं मंदिर चांगलं दिसतं किंवा छान वाटतं देवाकडे तर तो दिव्यामुळेच असतो. दिवा नसलं की मग अधुरा अधुरा वाटतं, खूपच वेगळं वाटतं. त्याच्यामुळे दिवा असं लावलं ना तर देवपूजेला असं वाटतं काय भव्य वातावरण आहे, काय भव्य असं भावना निर्माण होते ना, खूप छान असं वाटतं. मला तर खूप छान वाटतं. मस्त मस्त हळद कुंकू वगैरे वाहून त्यांना प्रार्थना करायची की आमच्या आयुष्यामधलं जे काही दुःख आहे, अंधार आहे ते तुम्ही दूर करा आणि प्रार्थना करून त्यांना नमस्कार करून घ्यायचं. काही मंत्र वगैरे असतात त्याच्यामध्ये बोलायचं असतात आपल्याला, आपल्या आयुष्यामध्ये जे काही अंधकार आहे दूर करून आमची जे काही प्रॉब्लेम आहे सॉल्व करा, आमची इच्छा पूर्ण करा. कारण सर्वात मंगल्य शुभ जे आहे तो दिवा आहे. त्यानंतर त्या दिवशी आपण आपल्या मुलांचे औक्षणसुद्धा करतात. म्हणजे कसं त्या दिवशी यमराज जे यमराज असतात. दक्षिण दिशेला आपण पितरांसाठी हे करतो. तसंच हे जे दिवा आहे, हे जे दिवस आहे त्या दिवशी पितृतर्पण म्हणूनही आपण हे केलं जातं. म्हणजे पितरांना आपण जे भोग वगैरे लावतो किंवा त्यांना नैवेद्य वगैरे दाखवतो, देवांना नैवेद्य दाखवतो, पण पितरांसाठी सुद्धा, कारण एकतर अमावस्या आहे, अमावस्या हा पितरांना भोग लावण्यासाठी, तेव्हा त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी खूप शुभ मानलेलं जातं. तर या दिवशी आपण पितरांना तर देतोच, कारण त्यांना मुक्ती मिळते. जिकडं तिकडे आपण म्हणजे त्यांची आत्मा जी भटकत असते, एकदा एक त्यांना मुक्ती भेटली की मग ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. मुक्ती म्हणजे एक प्रकारे कैद आहेत ते, म्हणजे त्यांना जगताही येत नाही आणि मरताही येत नाही, त्यांची आत्मा भटकत आहे. त्यामुळे त्या दिवशी त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून आपण त्यांची पूजा केली, त्यांना प्रार्थना केली, त्यांच्याशी क्षमा मागितली की आमच्याकडून काही चुका झाल्या तर आम्हाला माफ करा म्हणून असं तुम्ही कृतज्ञता त्यांच्यासमोर व्यक्त केली, ते नक्कीच ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. आणि ते एकदा मुक्त झाली म्हणजे त्यांची मुक्तता होऊन जाते. एकदा मुक्त झाले की त्यानंतर ते तुम्हाला भरभरून आशीर्वादसुद्धा देतात. आणि हे जे दिवे आहेत आपल्या घरातील इडा पिडा, जे काही रोग आहे, अज्ञान आहे, काही करणी बाधा आहे, त्यापासून आपल्याला सुटका करून देतात. आणि त्या दिवशी मस्तपैकी अमावस्या होता म्हणून मी खूप छान अशी देवीचा पाठ केला. देवीचे मंत्र नवार्णव मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे, या मंत्राचा जाप केला आणि देवीचा पाठ केला. आणि हे बघा, मी दक्षिण दिशेला तो जे कणकेचा दिवा आहे, एक दिवा मी इकडे किचनवरती, दक्षिण दिशा माझ्या किचनमध्येच आहे, I mean दक्षिण दिशामध्येच माझं किचन आहे. तर त्या दिवशी मी दक्षिण दिशेलाच तिकडे एक दिवा लावला होता आणि देवांसमोर एक कणकेचा दिवा लावला होता, जे गूळ टाकून बनवलं होतं. आणि त्यानंतर घरामध्ये तळण वगैरे करून मस्तपैकी नैवेद्य वगैरे दाखवला. खूप छान अशी अमावस्या संपूर्ण चांगली झाली. त्या दिवशी काही दान वगैरे केल्यानं ते पण पितरांना मुक्ती करण्यासाठी एक चांगला उपाय असं समजलं जातं. त्यामुळे दान करणं हा खूप चांगलं असतं पितरांच्या पूजासाठी आणि आपल्या घरातील साठी चांगलं.